व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. पूर्ण ठाकूर विलेज दिसत. आम्ही राऊंड मारतोय. काय झालं?
माझ्या गुडघ्याने चालताच येईना.
नाही, आम्ही आता काय खाऊया?
वेफर्स खा. तिखट वडा.
वडा नाही, चटणी खूप तिखट आहे, चटणी तिखट आहे.
गाजर हलवा पण गोड नाही.
गोड नाही?
बरोबर आहे. मला जास्त गोड नाही चालत. बरोबर.
जरा जास्त झालाय गोड. नाही नाही ना, त्यांनी खाल्ला पाहिजे. मला वाटलं गोड जास्त आहे. कुणाकुणाला गरम आवडतं म्हणून मी गरम केलं.
हां, मला थंड आवडतं.
मला फ्रीजमध्ये.
काय नीलम, आज कुठे चाललात?
तुला माहिती आहे ना, आपली मैत्रीण नमू पाटील, म्हणजे दोन नमू आहेत ना म्हणून पाटील बोलते.
नाही, नमू म्हणजे नम्रता आणि माईला आम्ही, नम्रताला आम्ही माई म्हणतो.
तर तिने सेकंड होम घेतलंय ना, तर तिच्याकडे आम्ही तिला भेटायला चाललो आणि एन्जॉय करायला चाललो. चालेल ना?
हो.
हां, चला आपण सगळ्या जाऊ, मग तिकडे मजा बघू आपण काय काय करतात.
चला, बाय.
बाय.
या बघा किती वेळ खाली होत्या.
पई वहिनीने पहिला हे वन पीस घातलाय.
आमची वाट बघत बसल्या होत्या.
चालू शकतो वहिनी पण हा खाली आतमध्ये एवढा टाईट घालायचं आणि चालू शकतो.
सुरू झाल्या यांच्या गप्पा गोष्टी बघा. ड्रेस शिवाय काय सुचतच नाही यांना. आमची बिल्डिंग बघा, रिपेअर चालू आहे बिल्डिंगचं. नटेल आता, नटते आता. आम्ही निघालो. बंजारा नाही, नीलम धाबा ना, नीलम धाबा होता ना तो.
नाही, बंजारा झाला ना तो. तिकडे आता नमस्कार होते झालाय. नीलम हे पंजाबच्या इकडे नमस्कार.
इथनं व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय. मेट्रो दिसते बघा, हायवे दिसतोय, western side. Party time चालू है.
क्या क्या ये क्या है?
ये क्या है? अंगठी तुमको
रिंग्स. मराठी अंगठी आणि
रिंग्स है.
हे काय बाई बॉल.
ओ कचोरी आहे वो, कचोरी. बाई, तुम्हाला कुठले बॉल दिसतायत?
ही रिंग आहे, हा बॉल आहे, नंतर हे गोल चक्र आहे.
ही बॅग.
चक्र. आणि ते काय आहे?
आणि हे
बनाना, बनाना.
बनाना है.
लांबडा बनाना.
ये कोल्हापूर ये कोल्हापूर स्पेशल चिवडा आहे.
लांब पत्रा आहे. हात लांब पत्रा आहे, लोखंडाचा पत्रा, हा पितळेचा पत्रा गोल.
काय?
हे चक्र.
चक्र.
भुई चक्र.
सुरू झाली मस्ती, सुरू झाली.
राऊंड मांडूया, गोल मांडूया.
अगं थांब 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 थांब. ए.
असं नाही.
ए बाय.
असं कुछ आहे.
ये देखो, कोथिंबीर वडी गर्मा गरम, नम्रता स्पेशल.
थोड्या वेळात करूया.
गर्मा गरम ले लो.
मतलब थोड्या वेळाने मागवू.
ए, मला वडापाव नका, बाहेर हे झालं.
पाव नाही आहे, ओनली वडा आहे आणि स्वीट त्याच्याबरोबर.
स्टॉलच काढला तो, बंदच झाला स्टॉल तो, अनऑथराईज स्टॉल होता ना.
कोथिंबीर वडी खाते.
अगं, सॉस आणते ना.
मस्त, सुंदर.
आणलंय मी.
मस्त.
परत नाही.
सॉस नसला तरी छान आहे.
टिश्यू घ्या, त्याला हे करा, तेल पण उतरलं.
चांगले आले.
कुठे कोणाकडे जातो?
नाही.
माझी यायची, आम्ही गप्पा मारायचो.
ती पहिल्या दिवशीच आली, कुर्तीज वगैरे एक्झिबिशन लावलं.
अगं, ओळख काढायची.
लावते एक्झिबिशन?
घरी लावलं. हा, घरी आहे.
गप्पा चालल्या, गप्पा चालल्या आहेत. आम्ही आता डान्स करतोय, रील करायची आहे ना आम्हाला.
नेटचा प्रॉब्लेम आहे.
नाही चालू आहे.
नेटचा प्रॉब्लेम.
ए, your phone tick.
हा, अलेक्सा, प्ले.
सावे सावे.
ए, सावे कुठे?
त्याला ते.
सावे, अच्छा, ओके. आम्ही नमूच्या घरी आलो.
आम्ही नमूच्या घरी आलोय आमच्या. तुम्हाला बोलले ना की आम्ही जाऊन मजा करणार. आता आमची खूप मजा करून झाली. इतका व्ह्यू सुंदर आहे ना, असं वाटतं बघतच राहावं, कुठे जाऊ नये. छान वाटतं असं शांत.
आणि आम्हाला मजा करायला काय सांगायला नको.
सांगायलाच नाही.
आमच्या रील्स झाल्या, भरपूर करून झाले, खाऊन झालं.
तुम्ही बघतीलच तर तुम्हाला कळेलच.
नमुने आमचं स्वागत खूपच छान खरोखर.
छान केलं.
खाऊन झालं, भरपूर खाल्लं. आता गरम गरम वडे खाल्ले.
आता गरमागरम वडे आणि चहा.
पण आमची माई अजून आली नाही. माई कुठे राहिली काय माहिती. हे बघा.
मोबाईल चांगला.
किती वाजता आलात तुम्ही?
आम्ही 45, 3:45ला आलो.
3:45. आता वाजले किती?
आता वाजले 6 o'clock.
6 o'clock.
6:05.
येण्याचा टायमिंग फिक्स असतो, जाण्याचा टायमिंग फिक्स नसतो.
फिक्स.
हे आमचं ठरलेलं आहे.
कुठे पण गेलो तरी फिक्स नाही आहे.
ये, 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 ठीक आहे ना.
ए, अगं बाई बाई, गेली. अरे, छान वाटतं ग, मस्ती.
हे तिला परत ये.
हां.
आता संध्याकाळी गेली.
काय काय? हो, माझा माझा. 2 BHK, 2 BHK.
खरंच म्हणजे घराची एक वास्तू कसं असतं, आपल्याला जेव्हा येऊन बघतो तेव्हा असं फ्रेश वाटतं, तसं तुमच्या घरात पण वाटतं.
तिकडे बसूया ना.
गरम गरम वडे आले, वडे.
ए, तिथं बसूया.
कुठे बसा?
इथे बसा, इथे बसा.
स्टुलावर बसते.
चाल काय काय.
अहो अहो, बसते. हे गरम तुम्हाला दोघींना दिला आहे.
मला नको, मी एकच चमचा घेणार नाही.
घे, गरम गरम खाऊन घ्या.
मला एकच चमचा, मी एकच चमचा घेणार.
जा ना.
वडा.
कुठे घ्यायचंय?
वडा.
वडा खा.
हे कोणाचं? हे थंडवालं, हे गरम.
हे गरम आहे.
हे थंड थंड.
हे दोन्ही थंड. हे गरम आहे.
हो, वहिनीनं स्पून.
वडा वडा बस.
मग मला थंड पाहिजे.
माझी प्लेट भरली?
हा, हे दोन थंड आहे.
नाही ना?
हा नमो, हे घे तुला गरम.
नाही, मी घेते.
अरे, वहिनींचं आणि त्यांचं आहे ना ते?
काय?
या नको म्हणतायत ना.
वेपर्स घे.
इकडे घेतला.
बाई, वेपर्स किती खाणार नमो? बस झाले.
वडा कसा आहे माहित नाही.
छान आहे वडा, चांगला आहे.
वास लय भारी येत होता त्याच्याकडे, म्हणून जाऊन सांगून आले. मिसळ.
कुठे ते?
आहे तिकडे आता सगळं स्टॉल.
स्टॉल आहे.
सगळे.
मी येते ना बहुतेक तिकडच्या डीमार्टला.
बाई गं.
डिमार्टच्या इथून आणले.
ए,
ठाकूर एवढे स्टॉल्स गेले तर खाऊ गल्ली त्या डीमार्टच्या इकडे पूर्ण खाऊ.
कोण नाही उचलत.
मीठ आहे वाटतं जास्त काय?
हो.
खारट लागतं.
चटणीच आहे, ह्याच्यात नाही.
हे
चटणी तिखट आहे. नाही, मीठ पण आहे आणि
पाणी आलं नाही.
कसा आहे वडा?
आहे ना.
मस्त आहे.
मस्त.
आपण असं करायचं.
हळदी कुंकू चाललंय.
नाही, पण आज येणारच.
पटकायचं. नरम झाली का गं? मीठ टाकलं.
बाई गं, माझी माझी आई करते अशी.
नरम झाली, नरम झाली, नाचली आणि.
नाही, मला झोप यायला लागली. गोड खाल्लं, मला गोड ॲक्च्युली चालतच नाही. मला गोड चालत. Matching matching.
Matching, oh, very nice, very nice.
गेला पुढे त्यांनी, यांनी परवा घेतला ना.
अरे वा, हे मस्त. हळदी कुंकासाठी नमोने आमच्यासाठी गिफ्ट आणले.
दहिसरला पण आता नाहीये वहिनी, तिकडचं गेलं दहिसरचं.
गेलं.
हा.
साई कलेक्शन मग कुठे गेलं?
सगळे सगळे.
ए, दहिसरचं गेलं ना साई कलेक्शन?
दहिसरचं.
काय?
हा.
सहेलीच्या इकडे बाजूला ना ते.
सयाली नाही, अभ्युदय बँक आहे ना, ते मधुरा मॉलच्या तिथे.
मधुरा.
वरती चढून जायचं बघ
हा, जा जा, तिकडून ये.
हो, तिकडे आहे.
सगळ्यांना देते, सगळ्यांना गिफ्ट देते. काय बाई, आयडिया बघा, आयडिया बघा या बायकांची.
मला आणखी एक
पदर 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 दोन आहेत त्यात. असणार, मी साठवून ठेवल्या, कचऱ्याला रोज लागत्या म्हणून विकतच्या त्या तशाच ठेवल्या आणि या वापरत्या.
ही घ्या, मोठी, ही घ्या.
आता माझं याच्यात. येस. अगं बाई, आम्ही आता निघालो.
पण तिने ना घरगुतीच.
8 वाजले. आता इकडे जरासं फिरतोय, बिल्डिंग फिरतोय. बघा ना परिसर केवढा मोठा आहे बिल्डिंगचा. कार पार्किंग पण एकदम मस्त मोठी. बेसमेंटला सुद्धा पार्किंग आहे. हे बघा तिकडे गेल्या वॉकिंग करतायत. आम्ही सुद्धा निघालो आता, वॉकिंग करतोय. हां इकडे या वहिनी, इकडे या.
त्यांची पार्किंग.
हां
हा, ते हे दाखवत होते टावर. आपली नजर पण बघ ना म्हणजे.
हां हां. रातकिडे ओरडतायत बघा. ही मागची साईड आली बिल्डिंगची. हे ठाकूर विलेज पुढे आलं. ठाकूर कॉलेज पण तिथेच आहे ना त्या साईडला. सगळ्या चालतायत हळूहळू.
आपण घरात कशी हालचाल होते ना दिवसभर त्याच्यामुळे काय.
आता आल्यापासून बसलो होतो ना, तर चालायला होत नाहीये. खूप खाऊ झालंय खाऊन.
नाही नाही, गुडघ्यानी अर्धी गेले मी. क्रिकेटचं दिसते.
हो क्रिकेट चालू आहे ते काय. वहिनी मजा आली ना नमूकडे?
खूपच छान मजा आली ग. आनंद, आज दिवस एकदम आनंदात आणि मजेत गेला. खूपच छान वाटलं ग.
आता आम्ही परत येणार आहे. तिने आम्हाला जेवायला बोलवलंय.
हो हो.
आताच आम्ही असं आलो होतो 3 वाजता, 3 नाही 3:30ला आलो. आणि आता बघा 8 वाजले आणि निघालो. गप्पा काय संपत नव्हत्या. <laughs> गप्पा मारल्या आणि निघालो आता. चला, thank you, bye.
Bye bye.